नारायण नारायण नारायण.
नारद महर्षी प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर कंस महाराजांनी त्यांचं स्वागत केलं. आहे पधारे बैठे welcome है हा म्हणून त्या ठिकाणी सुस्वागतम सुस्वागतम. नारदजींना प्रत्येक ठिकाणी सन्मान होता. देवाच्या घरी गेलं तरी सन्मान, राक्षसाच्या घरी गेलं तरी सन्मान. आई पधारे बैठे नारदजी, प्रणाम केला. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. प्रणाम केला. प्रणाम केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं, महाराजजी नारदजी किसके लिए आना हुआ असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, अरे मूर्ख कंस, तुझ्यासाठीच आलो.
वधी बालकासी ठेवू नको, वधी बालकासी ठेवू नको, वधी बालकासी ठेवू नको. सारावया आली देव, पुण्य सारावया भेट देव. वधी बालकासी ठेवू नको, वधी बालकासी ठेवू नको, वधी बालकासी ठेवू नको.
जोरदार टाळ्या. काय किती गोड छान असं अचूक प्रमाण दिलं. पुण्य सारावया भेटे देव ऋषी, वधी बालकासी ठेवू नको, वधी बालकासी ठेवू नको. पुण्य यांचं संपवण्यासाठी नारद महर्षी आले आणि सांगितलं, वेडा आहेस की काय कंसा, मूर्ख आहेस की काय कंसा, अरे तो असताना कीर्तिमान नावाचा मुलगा तो परत दिला ना, त्याला सुद्धा मारून टाक. हो, लगेच थर्ड दिशेने उठला उठला, धावत पळत धावत पळत धावत पळत काळ कोठडीपर्यंत गेला. देवकीच्या मांडीवरती मूल होतं ते असताना पायाला धरलं, सरकिनी ओढलं, फिरवलं आणि गरकन शिळेवरती आपटवलं. हो, सहाही मारीत दुराचारी, सातवा जो गर्भयुग मायानेत, आश्चर्य करीत म्हणा माझी. सातव्यांदा बळीराम दादा रोहिणी उदरी नेहुणी घातला, नकळी कोणाला देवा विना. रोहिणीच्या उदरी मायेनं नेहून घातला देवाशिवाय. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्त मयनग, कोणालाही कळलं नाही. आणि आठव्यांदा भगवान कृष्ण कन्हैया गोकुळ अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री 12 वाजता प्रगट झाले. अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. कृष्ण कन्हैया लाल की.
हा, 8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली, परंतु राम अवतारामध्ये 8 वर्षाचीच मूर्ती प्रगट झाली होती. कौशल्या मैया म्हटली, बेटा छोटा हो जाइये का? प्रभू रामचंद्र छोटे झालते. मैया म्हटली, अरे पुन्हा एक काम करायचंय का? रडायला सुरुवात करा. रडायला लागले. तसं देवकी मैयाने रडायला सांगितलं नाही, छोटं व्हायला सांगितलं पण रडायला सांगितलं नाही. तिला माहिती होतं हा पापी कंस रडला ना माझा बाळ की लगे धावत पळत येईल, म्हणून त्या ठिकाणी परमात्म्याने 8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली आणि सांगितलं आता भ्यायचं काम नाही. निर्भय झाले वसुदेव देवकी, परंतु देवकीला मात्र त्या ठिकाणी छोटीशी भीती वाटली. त्या ठिकाणी देवकी म्हटली, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, झणी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारील.
उचला उचला
ओ त्यावेळेस वसुदेवाला त्या ठिकाणी शंका आली, माझ्या हातात बेड्या पायात बेड्या, कसं काय करू? ओ उचलीला कमळापती,
कमळ पती पायीची बंधने गळती, पायी बंधने गळती, पायीचे बंधने गळती. उचलेला कमळपती पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती. उचलेला कमळपती पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती, पायीचे बंधने गळती.
उचलीला कमळापती पायीची बंधने गळती. त्या ठिकाणी कमळापती उचलल्याबरोबर त्या ठिकाणी हातातल्या बेड्या पायातल्या बेड्या गळून पडल्या. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा भगवान कृष्ण कन्हैयाने सांगितलं, मला कुठे नेऊन घालायचं? बोला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला. माईक चालू करा पखवाजाचा. हे नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. माया उपजली तेथे, ठेवी मज म्हणती लक्षपाळ ते मी मोहिले सकळ.
क्या बात है. नंदाच्या घराला मजनेही गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी मजाणे येथे, रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठती दूत. त्या ठिकाणी वसुदेवजी महाराजांनी कमळापती उचलला. उचलल्याच्या नंतर त्या ठिकाणी म्हटले, आता हे जे असणारे रक्षपालक आहे, हा भगवान परमात्म्याने सांगितलं, ते म्या मोहिले सकळ, म्हणती असे रक्षेपाळ, ते म्या मोहिले सकळ. चिंता करू नका पिताश्री, त्यांच्यावरती सुद्धा मोहिनी असर टाकलेला आहे, ते सुद्धा सध्या कोमात गेलेले आहे, तुम्ही बिंदास्त मला नेऊन सोडा. हा कारागृहाच्या बाहेर आले, मंद मंद पडी पाऊस, श्री छाया करी शेष. हा मंद मंद पाऊस पडू लागला परमात्म्याचं स्वागत करण्यासाठी. पण शेष भगवान आले, माझ्या प्रभूला पाऊस लागू नये म्हणून वरती फडी धरली, श्री छाया करी शेष. त्या ठिकाणी यमुना मैया ही वाट पाहत होती, माझे स्वामी आलेले आहेत, माझे स्वामी आलेले आहेत, म्हणून त्या ठिकाणी आनंदित झालेली होती. दुथड्या त्या ठिकाणी वाहून चालली होती.
ते पुराला चाट
वा पूर आला चाट, तेने लाविला अंगुष्ठ. अचाट असा पूर आला, यमुना मैयाला आनंद झाला, मेरे स्वामी आये हे, मेरे स्वामी आये हे, म्हणून आनंदित ती गदगद झालेली आहे, आनंदित झालेली आहे, सद्गतीत झालेली आहे. म्हणून एवढा आनंद तिला झाला की सरळ प्रथमतः पाऊल टाकला तेव्हा गुडघे इतकं पाणी होतं, नंतर कमरेपर्यंत आलं, नंतर त्या ठिकाणी छातीपर्यंत आलं, गळ्यापर्यंत आलं, नाकापर्यंत आलं, डोळ्यापर्यंत आलं. वसुदेवाच्या मनात भाव होता, मी मेलो तरी चालन, पण माझा पुत्र वाचला पाहिजे. ही बापाची माया असते बाबा. हा बापाचं किती प्रेम असतं हे सांगता येत नाही शब्दामध्ये. बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात स्वतःला जाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाबा, त्याच्या घामांना सुद्धा हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप साठवितो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. महाराज एवढं प्रेम असतं बापाचं लेकीवरती तर जास्तीच असतं. हा महाराज विदेही जनक सीता मातेला वाट लावताना त्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले. हा पहाडासारखा पार्वतीचा बाप पर्वत राजा पार्वतीला वाट लावताना त्याच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं. हा म्हणून बापाची माया फार असते. किती कठोर अंतकरणाचा बाप असला ना तरी आपली असणारी लाडली लेक ही वाट लावत असताना त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. हो किती कठोर असो त्या ठिकाणी ज्यावेळेस मुलीला वाट लावतो ना त्यावेळेस त्या ठिकाणी मुली देखत रडत नाही, पण घरात जाऊन मात्र संध्याकाळी तिला वाट लावून एकदा निवांत झाला की त्या ठिकाणी उशी थोबड खुपसू खुपसू तोंड खुपसू खुपसू त्या ठिकाणी रडतो. महाराज एवढे त्याच्या असताना खरोखर मुलींनी एवढं प्रेम त्याच्यावरती केलेलं असतं, म्हणून मुलीच्या आठवणीमध्ये तो बाप रडत असतो. आणि दुसरं म्हणजे हा बाप जीवनामध्ये दोनदाच रडतो बरं का, एक मुलगी वाटे लावता आणि दुसरं एकुलता एक मुलगा जेव्हा आपल्यातून वेगळा राहतो आणि जवळून गेला तरी आपल्याला तोंड भरून आई म्हणत नाही, बाबा म्हणत नाही, त्यावेळेस असणाऱ्या बापाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. अरे हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, याच्यासाठी एवढं मोठं ऐश्वर त्या ठिकाणी साठवून ठेवलं, पण आज ज्याने त्याच्यासाठी सर्व जीवन वाहिलं, सर्व जीवन कष्ट करून संपत्ती कमवली, तोच आपल्या बापाला आज बाप म्हणायला तयार नाही, तेव्हा बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. हा म्हणून या ठिकाणी वसुदेवाच्या अंतःकरणातला भाव आहे, हे प्रभू, हे भगवान, माझं काहीही झालं तरी चालेल, पण माझं लेकरू वाचलं पाहिजे. मी यमुनेमध्ये बुडालो तरी चालेल, परंतु माझ्या बाळाला काही झालं नाही पाहिजे. हो त्यावेळेस तर त्या ठिकाणी भगवान कृष्ण कन्हैयाच्या लक्षामध्ये आलं, ही यमुनाबाई जोपर्यंत मी दर्शन देत नाही तोपर्यंत खाली जात नाही. म्हणून त्या अशी लावीला अंगुष्ठ, अंगुष्ठाचं दर्शन झाल्याबरोबर यमुना मैया ओसरली. वसुदेवजींचा प्रवास पुढचा पूर्ण झाला. नंदरायजीच्या घरामध्ये गेले. यशोदा मैया त्या ठिकाणी ज्या महालामध्ये होत्या, ज्यांच्या हॉलमध्ये गेले, त्यांच्या पलंगावरती कृष्ण याला ठेवलं. माया तिथे प्रगट झाली होती, तिथे असताना यांना ठेवलं आणि त्यांना घेऊन निघाले. निघाल्याच्या नंतर कारागृहामध्ये आले. आल्याच्या नंतर रडे माया करे आकांत, नामा म्हणे उठती दूत. सगळे दूत उठले, आपला शत्रू आलेला आहे. राजाला सांगायला धावत पळत गेले. राजा खडक घेऊन आला आणि त्या ठिकाणी आल्याबरोबर देवकी मैया रडू लागली, भैया मत मारिए, बेटा नहीं है बेटी है, भांजा नहीं है भांजी है, तुम्हारा क्या बिगड़ सकती है, छोटी सी है, नन्ही सी है, प्यारी सी है, मेरी बच्ची है, बच्चा नहीं है, मत मारिए. सांगितलं खत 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 कंस हसला आणि सांगितलं दाल में कुछ काला है. अरे आकाशवाणी हुई थी बेटा होने वाला है, बेटी कैसी हुई है. हा, या कपटी कंसाने काहीतरी गडबड केलेली आहे म्हणून असे मनामध्ये शंका घेतली आणि त्या ठिकाणी त्या मुलीच्या पायाला धरलं, गरगर फिरवलं, हातीची निष्ठुनी गेली आणि आकाशवाणी झाली, हे मूर्ख कंस तुझे
तुझ लागी वधी उपजला मजाधी, उपजला मजाधी, उपजला.
वा वा, तुझं लागी वधी उपजला मज आधी, तुला तुझा वध करणारा कृष्ण कन्हैया तुझा काळ अवतराला आलेला आहे. त्यावेळेस घाबरलेला कंस त्या ठिकाणी भयभीत झाला. सांगितलं मैया बता दीजिए ना कहा है मेरा शत्रू. मातेने सांगितलं अपने आप ढूंढ लीजिए. हो, त्यावेळेस भयभीत झालेला बोलता जीविता से जिशी पैनीची आला आला मज मारावया. भयभीत झाला कंस आणि त्या ठिकाणी इकडे तिकडे धुंडू लागला. त्यावेळेस त्याने मीटिंग घेतली. मीटिंग घेतल्याच्या नंतर बचत गटाचा अध्यक्ष पुढं आलं, पूतना राक्षसी. सांगितलं कंस महाराज चिंता नहीं करना, तुम्हारे शत्रु को मैं मार डालूंगी. असं म्हटल्याच्या नंतर राजा कंस खुश झाला. ठीक आहे बहिणा, कैसी मारूंगी. ओ त्या ठिकाणी सांगितलं काळजीच करू नका, स्तनाला विष लावून जाणार आणि त्या स्तनाला छोट्याशा बालकाला स्तनपान करणार आणि एक मिनिटामध्ये बुडून जाईल. म्हटले कशाला काळजी करता, ठीक आहे. त्या ठिकाणी ठरल्या पद्धतीने त्या ठिकाणी गेली. आणि इकडे मात्र नंदरायजीच्या घरी तर फार आनंद चाललेला आहे. इकडे मात्र यशोदेच्या महालामध्ये त्यांची ननंदबाई, नंदरायजीची बहीण सुनंदा तिथे गेली आणि गेल्याच्या नंतर पाहती तर त्या ठिकाणी छोटासा गोंडस राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशी कळा लोकुनिया, सुंदर असं ते बालक दिसलं. दिसल्याबरोबर आनंदित झाली आणि उड्या मारतच आपल्या भैयाकडे गेली. भैया पुत्र हुआ है. गवळण
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
वा वा वा. गवळण गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, झाला यशोदेला, झाला यशोदेला. वा पकवाज. हा, म्हणून गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे. गडबड चाललेली आहे सगळ्यांची, ती तिच्या पुढे, ती तिच्या पुढे, ती तिच्या पुढे. एक धावे एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे. काल्याच्या कीर्तनाला पुढच्या वर्षी सुंटवडा डिंकवडा घेऊन येत जा. कृष्ण जन्मले की खायला सुरुवात करायची जागीच. ताटी वाटी सुंटवडे, सोयणीची गलबल झाली, दासी जणी हिल घाले. गवळण गवळण सांगती गवळणी
पुत्र झाला यशोदेला. सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. सर्वांनी वरात करायची आणि टाळी वाजवायची, महिला मंडळ पुरुष मंडळ. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय